हे आपलं आर्यादुर्गा देवीचं मंदिर आहे. हे बघा, मंदिर सजवलेलं आहे पूर्ण. आतमध्ये काय जाऊ शकत नाही आपण, बाहेरूनच दाखवतो. इकडे गुरव बिरव बसलेत, अजय गुरव आहे ते, भाऊ आहे तिकडे. बाहेरचा परिसर आहे. इकडे मंडळी बसलेत वाडीतली, गावातली सर्व. हे इकडे साऊंड सिस्टीम वाले आहेत. हे बघा, हे साऊंड सिस्टीम आहे, एकदम भारी आहे. दिनकर भोवड, कोणाला लागलं तर नक्की सांगा. साऊंड सिस्टीम एकदम भारी पैकी यांचं. इकडे जाकादेवीचं मंदिर आहे. ओट्या बिट्यांचं पण लागले. ते अजित भोवड आहे तिकडे बसलेले. ओट्या बिट्या लागल्या तर सांगा. हे इकडे आहे सोनार काकानी. इकडे जाकादेवीचं आपले मंदिर आहे. हे पण एकदम मस्त सजवलेलं आहे बघा. मंदिरात आल्यावर ना एकदम भारी वाटतं.
दही दुधलोनी 12-13 जणी माठात बलुनी, दही दुधलोनी 12-13 जणी निघाल्या निघाल्या मथुरेला गवळणी निघाल्या.
<laughs>
बारा तेरा जणी.